रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील दहिवली येथे बांधल्या जाणाऱ्या प्रभू श्रीराम प्रती अयोध्या या भव्य आध्यात्मिक संकल्पनेचा एक भाग असलेल्या 30 फूट उंचीचा प्रभू श्री रामचंद्राचा पुतळ्याचं उद्घाटन समारंभ रामनवमीच्या दिवशी पार पडला. याप्रसंगी महंत चंद्र देवदास बाबाजी, कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड त्यांच्यासोबत विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कर्जत येथील दहिवली गणेश घाटावर अभिषेक व शास्त्र आधारित होम हवन सोहळा पार पडला. यावेळी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. संपूर्ण गणेश घाट परिसर भगव्या ध्वजांनी, रामनामाच्या जयघोषाने आणि शंखनादाने रामायणाच्या वातावरणाने भरून जात आहे. रायगड जिल्ह्यात भगवान रामाची एवढी मोठी मूर्ती पहिल्यांदाच बसवण्यात आलेली आहे. भव्य दिव्य असणारी ही मूर्ती आकर्षित असून दर्शनासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. सम्राट न्यूज मराठीसाठी धम्मशील सावंत, रायगड.